आज मी दाखवणार आहे तुम्हाला dehliya. माझ्याकडचं ऑरेंज कलरचं dehliya खूप सुंदर फुललेलं आहे. दोन आलेले आहेत पहा, मोठे मोठे होतात. आता जस्ट 2 दिवस झालेले आहेत. ते झाल्यानंतर खूप मोठे होतात. 2-3 दिवसानंतरच ते पूर्ण फुलतात. हे पिवळं गुलाब, हे देसी पिंक गुलाब, हे शोचं झाड आहे. हे बघा, हे दुसरं, हे सफेद गुलाब आहे. ही शेवंती, ॲलोवेरा म्हणजे छान मोठे झाले आहेत लिंबूचं. हे पण गुलाबाचं झाड आहे. सुंदर तुळस माझी, बटन गुलाब, हे जास्वंदाचं, देसी जास्वंद आहेत, देसी गुलाब खूप सुंदर. हे बघा, हे पिंक कलरचं देसी, हे माझं हे शोचे झाड आहेत.